अभ्यास जर नसेल तर आपण कोणतीही गोष्ट पूर्णपणे करू शकत नाही, कारण ज्या ज्या गोष्टीचा आपण अभ्यास करू त्या त्या गोष्टीची माहिती आपल्याला मिळते आणि एकदा का जर आपल्याला त्या गोष्टीची माहिती मिळाली, आपला अभ्यास योग्य झाला, त्या गोष्टीचा आपल्याला सराव झाला, तर त्या एका विशेष गोष्टीमध्ये आपण प्रावीण्य मिळवू शकतो, परफेक्ट आपण होऊ शकतो. आपण बरंच एखादे काम करायला, एखादी गोष्ट करायला घाबरतो, नको म्हणतो, कारण त्याच्यातला अभ्यास आपण करून घेत नाही. किंवा बऱ्याच वेळाला आपली फसवणूक देखील काही गोष्टींमध्ये होते, कारण त्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला नसतो. म्हणून जर आपण अभ्यास केला तर कोणतीच गोष्ट आपल्याला अवघड वाटणार नाही. साधं उदाहरण द्यायचं झालं तर लहान मुलांच्या किंवा आपल्या मुलांच्या शाळेच्या, कॉलेजच्या वेगवेगळ्या परीक्षा असतात, पण ज्या मुलाचा अभ्यास व्यवस्थित झाला आहे त्याला परीक्षेची भीतीसुद्धा वाटत नाही, कारण कोणताही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर त्याच्याकडे असतो, कारण त्याचा अभ्यास व्यवस्थित झालेला असतो. आपल्या देखील आयुष्यामध्ये अशाच गोष्टी असतात. आपला जर अभ्यास व्यवस्थित झाला असेल तर आपल्याला देखील कोणत्याच गोष्टीची भीती वाटत नाही, किंबहुना अडचण येत नाही. आणि जर कोणत्या गोष्टीची अडचणच आली नाही तर आपलं आयुष्य सुखकर बनतं, ती गोष्ट आपल्याला सोपी वाटते. कोणी आपल्याला फसवूही शकत नाही एखाद्या बाबतीतली खोटी माहिती सांगून, कारण खरी माहिती आपल्याकडे अभ्यासामुळे आलेली असते. म्हणून आयुष्यामध्ये जर सुखी समाधानी जीवन जगायचं असेल, आपली फसवणूक टाळायची असेल, आयुष्यात पुढे जायचं असेल तर अभ्यास हा महत्त्वाचाच आहे. अभ्यास हा कोणालाच चुकला नाही आणि अभ्यासाला कसल्याच प्रकारचा शॉर्टकट नसतो, कारण अभ्यास जो असतो तो आपल्याला परिपूर्णतेकडे घेऊन जातो आणि म्हणून आपण अभ्यास हा केलाच पाहिजे. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगामधून आपल्याला अभ्यासाची महती सांगत असतात. ते सांगतात की अभ्यास करणारी व्यक्ती कशा प्रकारे पुढे जाऊ शकते, यासाठी ते वेगवेगळे उदाहरणं देऊन आपल्याला दृष्टांतरूपी एक प्रकारे रस्ता दाखवतात की आपण अभ्यास चांगला केला पाहिजे. ते त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, ओले मूळ भेदी खडकांचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाड तोची वरी. दोरे चिरा कापे <clears throat> पडिला कांचनी, अभ्यासे सेवने विष पडे. तुका म्हणे कैची बसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. <clears throat> एवढ्या सुंदर आणि समर्पक असे उदाहरण देऊन संत तुकाराम महाराजांनी अभ्यासाचं महत्त्व आपल्याला सांगितलं. ते म्हणतात, ओले मूळ भेदी खडकांचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं ओलं मूळ असतं किंवा झाडाचे मुळं असतात, ते तिथल्या गोष्टींचा किंवा दगडांचा अभ्यास करून आपले मूळ झाड खोलवर नेत असतं आणि आपलं त्या ठिकाणी बस्तान बसवत असतं किंवा झाड वाढण्यासाठी पोषक हवा किंवा वातावरण तयार करून घेतं. म्हणजे जर एखाद्या झाडाचं खोड देखील, मूळ देखील जर एवढ्या प्रमाणात दगडाला भेदून जात असेल, आपण तर माणसं आहोत. आपण जर एखादं चांगलं कार्य करायचं ठरवलं अभ्यास करून तर आपल्याला ती गोष्ट करायला अवघड काहीच नसावं. आणि जर अशा प्रकारे आपण अभ्यास करून कोणतं कार्य केलं तर ते कार्य सिद्धीस जाणार, यात मात्र तीळ मात्रही शंका राहणार नाही. ते कार्य पूर्णच होणार. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाड तोची वारी. पुढे संत तुकाराम महाराज काय म्हणतात की अवघड असं काहीच नाही. आपण जर ठरवली एखादी गोष्ट ही करायची आहे आणि त्या गोष्टीचा फक्त आपल्याला ध्येय जिद्द असावी आणि त्या गोष्टीची अभ्यास करण्याची आपली ताकद असावी. जर आपण त्या गोष्टीची अभ्यास करण्याची ताकद ठेवली, ध्येय जिद्द जर आपण कायम ठेवली आणि ज्ञानाची भूक जर प्रत्येक वेळेस जागृत ठेवली तर ती गोष्ट आपल्याला कोणतीच अवघड वाटत नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की जोपर्यंत आपला त्या गोष्टीशी अभ्यास होत नाही, त्या गोष्टींचं ज्ञान आपल्याला उकलत नाही, तोपर्यंतच ती गोष्ट अवघड वाटते. एकदा का जर आपला त्या गोष्टीचा अभ्यास झाला, ज्ञान त्या गोष्टीतलं जर आपल्याला मिळालं तर ती गोष्ट आपल्याला सोपी वाटते. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, नाही काही वाढत दोरे चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासे सेवनी विष पडे. म्हणजे जर तुम्ही साध्या दोऱ्या जरी घेतल्या आणि जर त्या दोऱ्या तुम्ही एका दगडावर घासायला चालू केलं तर दगडाला देखील चिरा पडू शकतात. कारण त्याप्रमाणे अभ्यास तुमचा असला पाहिजे, मेहनत असली पाहिजे. जर तुम्ही त्याप्रमाणे केलं तर दगडाला देखील चिरा पडतात. अभ्यासे सेवनी विष पडे. जर थोडं थोडं विष जरी घ्यायचं प्राशन करायचं ठरवलं तरी देखील एक वेळ अशी येते की ते देखील आपल्याला पचनी पडायला लागतं. म्हणजे काय की अभ्यास हा सर्व गोष्टीशी महत्त्वाचा आहे. अभ्यासानं आपण कोणत्याही गोष्टीला सिद्धीच नेऊ शकतो, कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकतो. फक्त अभ्यास योग्य दिशेनं आणि योग्य मार्गदर्शनाखाली आपला झालेला असावा. तुका म्हणे कैंचा बसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. ज्याप्रमाणे गर्भावस्थेमध्ये असताना बाळ एका छोट्याशा जागेमध्ये बसतं, त्याच एका कोपऱ्यामध्ये राहत असतं, परंतु जसं जसं बाळाची वाढ होत राहते तसं तसं मात्र ते आपल्यासाठी जागा तयार करतं. अशाच प्रकारे आपण देखील प्रत्येक गोष्टीमध्ये जर अभ्यास करायचं ठरवलं तर आपल्या गरजेप्रमाणे प्रत्येक ठिकाणी आपण जागा तयार करू शकतो. आणि जर समाजाचं भलं करायचं असेल, पुण्याचं काम करायचं असेल, ज्ञान वाढवायचं असेल, ईश्वराची जर भक्ती करायची असेल, व्यवस्थित जर आपण अभ्यास केला तर कसल्याही प्रकारचं कार्य आपण पूर्ण करू शकतो. त्याचप्रमाणे ह्या अभ्यासाच्या कार्यातून आपण चांगली फळसिद्धी देखील प्राप्त करू शकतो. कारण जोपर्यंत आपला अभ्यास पूर्ण होणार नाही तोपर्यंत एखाद्या गोष्टीची आपल्याला भीती वाटेल किंवा ती गोष्ट आपल्याला अवघड वाटेल. परंतु ज्या क्षणाला आपला अभ्यास पूर्ण होईल त्या क्षणाला त्या गोष्टीमधलं महत्त्व आपल्याला समजेल आणि ती गोष्ट आपल्याला अवघड वाटणार नाही. आपण सहजतेने ती गोष्ट पूर्ण करू शकू. अशा प्रकारे या काळात देखील आपल्याला अभ्यासाचं महत्त्व सांगणारा अभंग संत तुकाराम महाराजांनी सांगितला. आणि खरंच हे आपलं नशीब आहे किंवा भाग्य आहे की अशा प्रकारचे संत आपल्याला लाभले आणि त्यांचं सानिध्य आपल्याला अभंगाच्या रूपातून माध्यमातून घेता आलं. म्हणून आपण या गोष्टीचा विचार करून एक प्रकारे अभ्यासाशी महत्त्व दिलं पाहिजे. जय जय रामकृष्ण हरे.